राज्यात आज काय घडलं ते जाणून घ्या फक्त नव्वद सेकंदात. महिन्याभरापूर्वीच राष्ट्रवादीतून भाजपामध्ये आलेल्या राजन पाटलांनी अनगर पंचायत बिनविरोध केली. भाजपनं पहिला गुलाल उधळला. पुणे हादरलं, शहरात पुन्हा एकदा दिवसाढवळ्या तरुणाची हत्या. सिंहगड कॉलेज परिसरातील घटना. ठाकरेंची साथ सोडून शिंदे गटात आलेल्या राजन साळवींना झटका. भाजपामुळे रत्नागिरीत मुलाला उमेदवारी नाकारली. शिवेंद्रराजे भोसलेंचे समर्थक अमोल मोहितेंना भाजपाकडून नगराध्यक्ष पदाची उमेदवारी. उदयनराजे भोसलेंच्या भूमिकेकडे लक्ष. राज ठाकरेंच्या मनसेचा धक्कादायक निर्णय. नाशिक जिल्ह्यातील नगर परिषदेच्या निवडणुकीतून अचानक माघार. विरोधकांकडून टीकेची झोड उठताच पालघर साधू हत्याकांडाशी संबंधित असलेल्या काशीनाथ चौधरींच्या भाजप पक्षप्रवेशाला स्थगिती. रामराजे राष्ट्रवादीत, मुलगा अनिकेत राजे शिंदे शिवसेनेकडून फलटण नगराध्यक्ष पदासाठी रिंगणात. शिवसेना भाजप आमने सामने. मित्रपक्षाला शत्रू समजू नका, मुख्यमंत्र्यांच्या सल्ल्यानंतर जालन्यात रावसाहेब दानवेंकडून युतीसाठी पुढाकार. आणि भुजबळांना शह देण्यासाठी शिंदेची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी एकत्र. येवला नगर परिषदेत मोठा ट्विस्ट. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी BakharLiveला सबस्क्राईब करा.